नमस्कार, अस्सलाम वालेकुम. सगळ्या आईंना एकच प्रश्न पडत असतो की रोज मुलांना डब्यामध्ये काय वेगवेगळं द्यायचं. तर आज आपण अशाच पटकन होणाऱ्या डब्याच्या वेगवेगळ्या रेसिपी बघतोय. त्यातली पहिली रेसिपी पाहूयात. इथे मी एक कप रवा घेतलेला आहे आणि यामध्ये एक कप गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे रवा आपल्याला पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे, कारण की रवा असल्यामुळे थोडंसं भिजण्यासाठी वेळ लागतो. पाच मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं. रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये उकडलेला एक बटाटा टाकून घ्यायचा आहे. एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकून घ्यायची आहे. तुम्हाला जर अजून तिखट आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर, एक चमचा जिरा, एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणा पावडर, एक चमचा चिली फ्लेक्स आणि थोडीशी गरम मसाल्याची पावडर टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आणि हे सगळं आता छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मुलांच्या डब्यासाठी बनवत असताना रात्री जर तुम्ही बटाटा उकडून ठेवला तर सकाळी गडबडीत आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आता यामध्ये पाणी न टाकता घट्टसर असं कणिक मळून घ्यायचं आहे. जर पाण्याची आवश्यकता लागली तर थोडंसं पाणी वापरू शकता, पण शक्यतो मी इथं पाणी वापरलेलंच नाहीये. आता यामधून छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत, जसं आपण पुरी बनवण्यासाठी घेतो त्या पद्धतीने. यांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हलक्या हाताने अगदी छोटीशी अशी पुरी याची लाटून घ्यायची आहे. तुम्ही पीठ लावून देखील ही पुरी लाटून घेऊ शकता, पण पीठ लावल्यामुळे तेल लवकर खराब होतं, यामुळे तेल लावूनच पुरी लाटून घ्यायची. आणि सगळ्या पुऱ्या एकासारख्या होण्यासाठी एखाद्या डब्याच्या झाकणाने किंवा एखाद्या वाटीने तुम्ही सगळ्यांना सारखा शेप देऊ शकता. अगदी छान गोल गरगरीत अशा पुऱ्या दिसतात. त्यामुळे या पद्धतीने सगळ्या पुऱ्या आपण बनवून घेऊयात. अगदी बनवण्यासाठी सोप्या आहेत. तर पाच मिनिटात इथं मी सगळ्या पिठाच्या पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. आता या तळून घेऊयात. तळण्यासाठी तेल अगदी कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती छान खमंग खरपूस अशा आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता, तेलात पुऱ्या टाकल्यानंतर फक्त चमच्याने किंवा झाऱ्याच्या मदतीने थोडंसं यांना हलवून घ्यायचं आहे. अगदी टुमटुमीत अशा या पुऱ्या फुगून तयार होतात. आणि जर तुम्हाला प्रवासात वगैरे न्यायचे असतील तर छान अशा चार पाच दिवस टिकतात देखील. तर मस्त अशा या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. कलर देखील यांचा अगदी सुरेख आलेला आहे आणि छान अशा टुमटुमीत फुगलेल्या आहेत. सध्या पावसाचे दिवस चालू आहेत, तुम्ही चहासोबत देखील या पुऱ्या एन्जॉय करू शकता. तर इथे मी सगळ्या पुऱ्या याच पद्धतीने तळून घेते. तुम्हाला या रेसिपी आवडल्या तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि आपल्या ज्या गरजू मैत्रिणी आहेत, ज्यांची मुले शाळेत जातात, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर बघू शकता, दुसऱ्या पुऱ्या देखील इथं छान अशा टुमटुमीत फुगलेल्या आहेत. फक्त एक दोन नव्हे तर सगळ्या पुऱ्या इथं टुमटुमीत फुगलेल्या आहेत. काढून घेऊयात आणि सर्व करूयात. मुलांना टिफिनमध्ये तुम्ही दहीसोबत, हिरवी चटणीसोबत किंवा एखाद्या भाजीसोबत किंवा असंच देऊ शकता. खाण्यात फार छान लागते. पण सध्या तर ही पुरी मी चहासोबत एन्जॉय करते, कारण की अशा पुऱ्या, मसाला पुऱ्या मला चहासोबत खायला फार आवडतात. तुम्हाला कशासोबत खायला आवडतात कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि मुलांना टिफिनमध्ये ही पुरी नक्कीच आवर्जून द्या. वरून कुरकुरीत, आतून एकदम सॉफ्ट टेक्स्चर असणारी ही पुरी बनवून तयार आहे आणि अगदी घरातल्या मोजक्या सामानात बनवून तयार आहे. रेसिपी आवडली तर लाईक नक्कीच करा.
आता पाहूयात दोन नंबरची रेसिपी. ही रेसिपी आपण पालक आणि पनीरपासून बनवणार आहोत. पालक आधी स्वच्छ निवडून धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर बारीक चिरून घ्यायचे आहेत. इथे मी पनीर देखील घेतलेलं आहे. पनीरला लांब लांब पीसेसमध्ये कट करून घ्यायचे आहेत. आता पनीरला बाजूला ठेवून देऊयात.
चिरून घेतलेल्या पालकमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. एक चमचा धना पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, एक चमचा जिरा पावडर, लसूण, आले, हिरवी मिरची यांची पेस्ट टाकून घेऊयात. एक चमचा तीळ टाकून घेऊयात. त्याचसोबत एक वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेले आहे, मोठी एक वाटी, आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटीपेक्षा पण कमी आहे. तुम्ही त्याऐवजी तांदळाचं पीठ देखील इथे वापरू शकता. एक चमचा जिरे टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. पालकमध्ये भरपूर पाणी असल्यामुळे पाणी टाकायची आवश्यकता लागत नाही, पण तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता लागली तर थोडासा पाण्याचा शिंतोडा टाकून किंवा हबका टाकून छान घट्टसर कणिक मळून घ्यायचं. अजिबात पातळ मळू नका. आता हाताला तेल लावून घ्यायचं आणि तेल लावून घेतल्यानंतर मळलेल्या कणकेतून थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि अशा पद्धतीने हातावरती फ्लॅट करून घ्यायचं, चपटा करून घ्यायचं आणि त्यामध्ये जे आपण पनीर चिरून घेतलेलं होतं, लांब लांब कट करून घेतलेलं होतं, ते ठेवून घ्यायचं आणि व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने रोल करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं अलगद हाताने रोल करून घ्यायचं. पुढचा मागची बाजू व्यवस्थित अशी बंद करून घ्यायची आणि आता हे सगळे रोल बनवून घ्यायचे. सगळे बनवलेले रोल तेल लावलेल्या चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत आणि ही चाळण आता वाफळत्या पाण्यामध्ये ठेवून घ्यायची आहे. वाफळत्या पाण्यामध्ये मोठ्या आचेवरती जवळजवळ सात ते आठ मिनिटांसाठी हे वाफवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटांनंतर बघू शकता छान वाफळलेले आहेत. गॅस बंद करून घेऊयात आणि थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. थंड झाल्यानंतर बघू शकता छान असे हे शिजलेले आहेत. आता यांना कट करून घ्यायचं आहे. दोन रोलची मी भाजी बनवणार आहे आणि दोन रोल मुलांना टिफिनमध्ये देणार आहे. आता हे सगळे असे आपण पीसेसमध्ये कट करून घेऊयात. जसे आपण अळूच्या वड्या कट करतो त्या पद्धतीने कट करून घेऊयात. बघू शकता वरून पालकचं कोटिंग आणि आतमध्ये पनीर आहे. मुलांना देखील खाण्यात टेस्टी लागणार आहे हे. आता कट करून घेतल्यानंतर आपण पुढची स्टेप करून घेऊयात. इथे मी पॅनमध्ये एक छोटा एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये ज्या वड्या कट करून घेतलेल्या होत्या त्या वड्या बसतात तेवढ्या वड्या या पॅनमध्ये ठेवून घेऊयात आणि दोन्ही बाजूनी खमंग आणि खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. दोन मिनिटांनंतर मी पलटी करून घेतलेला आहे. बघू शकता कलर छान आलेला आहे.
आता जितके आपल्याला रस्सा भाजीसाठी काढून घ्यायचे आहेत तितक्या काढून घेऊयात आणि डब्यासाठी ज्या वड्या आहेत त्या पॅनमध्येच ठेवून देऊयात. त्यामध्ये थोडीशी लाल तिखट, एक चमचा पांढरी तीळ, थोडीशी कोथिंबीर आणि एक चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे आणि पुन्हा दोन मिनिटांसाठी पॅनमध्ये टॉस करून घ्यायचा आहे.
फायनली हे छान असे टॉस झालेले आहेत, त्यांना काढून घेऊयात. मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत आणि आता हे मुलांना तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. इतके टेस्टी लागतात. यामध्ये तिळाचं फ्लेवर येतं, पनीरचं फ्लेवर येतो, पालकचं फ्लेवर, तिखट फ्लेवर, वरून टोमॅटो केचप टाकून घेतलेला आहे. इतकी पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे आणि मुले अगदी मिनिटभरामध्ये डब्बा संपून येणार हे मी तुम्हाला गॅरंटीसोबत सांगते. तुम्ही हिरव्या चटणीसोबत देऊ शकता, टोमॅटो केचपसोबत देऊ शकता. पुढची तिसरी रेसिपी पाहूया. ही रेसिपी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी मूगडाळ थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. ज्या वाटीनं मूगडाळ घेतलेली होती त्याच वाटीनं एक वाटी रवा आणि अर्धी वाटी दही टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आधीच जास्तीचं पाणी टाकायचं नाही, छान असं मिक्स करून घ्यायचं. बॅटरची कन्सिस्टन्सी बघायची आणि गरज वाटल्यास यामध्ये पाणी टाकून घ्यायचं. तर मिक्स केल्यानंतर बॅटरची कन्सिस्टन्सी मला थोडीशी दाट वाटली, याकरता मी फक्त अर्धा कपच पाणी मिक्सरचं भांडं खंगाळून टाकून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा छान असं दोन मिनिटांसाठी व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता हा रवा फुलण्यासाठी जवळजवळ दहा मिनिटांसाठी भिजत ठेवायचा आहे. दहा मिनिटांनंतर बघू शकता रवा छान फुललेला आहे. आता यामध्ये मी एक चमचा हिरवी मिरची आले यांची पेस्ट टाकून घेणार आहे. सोबतच छोटा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे. दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि आवडत असल्यास तुम्हाला एक चमचा साखर टाकून घेऊ शकता. मी साखर इथं स्किप केलेली आहे. त्यानंतर एक चमचा इनो टाकून घ्यायचा आणि इनो ॲक्टिव्ह होण्यासाठी एक चमचा पाणी टाकून छान बेटर एकाच डायरेक्शनने हळूवारपणे दोन ते तीन मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं बेटर फुललेलं आहे, छान हलकं फुलकं झालेलं आहे हे मिश्रण. आता ज्या भांड्यामध्ये बनवणार आहोत त्या भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि बनवलेलं मिश्रण सगळं यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हलक्या हाताने थोडंसं टॅप करून घ्यायचा आणि वरून लाल तिखट किंवा अशी चिली फ्लेक्स टाकून घ्यायची. दिसण्यातही छान दिसतं आणि खाण्यातही छान लागतं. इथं मी चिली फ्लेक्स टाकून घेतलेला आहे. त्यानंतर हे पातेलं आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि झाकून पहिली पाच मिनिटे मध्यम आचेवरती आणि त्यानंतरची वीस मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. वीस मिनिटांनंतर गॅस बंद करून घ्यायचा. टूथपिक यामध्ये टाकून बघायची, क्लिअर निघाली तर समजायचं शिजलेलं आहे. थोडंसं टूथपिक क्लिअर निघाली नसेल तर अजून पाच मिनिटे तुम्ही शिजवून घेऊ शकता. त्यानंतर एक फोडणी तयार करून घ्यायची. तेलामध्ये मोहरी टाकून घ्यायची, मिरची टाकून घ्यायची, कढीपत्ता टाकून घ्यायचा आणि पांढरी तीळ टाकून घ्यायची. व्यवस्थित असं तडतडून घ्यायचा आणि हा तडका आता ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर पाण्याचा तडका देखील, पाण्याची फोडणी देखील तुम्ही यावरती टाकून घेऊ शकता. छान पसरवून घेतल्यानंतर कट करून घ्यायचं आहे. इथे मी गरम आहे तोपर्यंतच कट करून घेत आहे. तुम्ही पूर्ण थंड झाल्यानंतर कट करून घ्या, म्हणजे अजून छान जाळी पडते. माझ्याकडे वेळ नसल्यामुळे मी लगेच कट करण्यासाठी घेतलेला होता.
तर बघू शकता मी इथं ढोकळा कट करून घेतलेला आहे चौकोनी आकारामध्ये. तुम्हाला जो आकार आवडतो त्यानुसार तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा या पातेल्यामधून काढून तुम्ही ताटामध्ये घेऊन किंवा एखाद्या फ्लॅट सरफेसवरती घेऊन देखील तुम्ही याचे पीसेस बनवून घेऊ शकता. खाण्यामध्ये चवीला एक नंबर लागतो हा ढोकळा. घशामध्ये जरासुद्धा अडकत नाही किंवा घशामध्ये तुटल्यासारखं होत नाही. तोंडात टाकताच विरघळतो. इतका छान असा हा स्पॉन्ज शिजतो, इतकं छान असं याचं मिश्रण शिजतं, छान अशी जाळी याला पडते. बघू शकता मी तुम्हाला इथं एक पीस तोडून दाखवते. जशी केकची जाळी आतमध्ये असते त्या पद्धतीची जाळी याला पडते आणि अगदी सॉफ्ट तोंडात टाकताच विरघळणारा हा ढोकळा बनून तयार होतो. तर आपण हा ढोकळा हिरव्या चटणीसोबत, टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकतो. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, मुलांना टिफिनला देण्यासाठी बनवू शकता. अगदी मस्त लागतो आणि मूग डाळ किती पौष्टिक आहे हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे, त्यामुळे मूग डाळीपासून हे नाश्ते नक्कीच.
आता आपण पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी, जी अगदी पटकन होते, झटपट होते, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही डब्यासाठी किंवा स्वतःच्या नाश्त्यासाठी सुद्धा ही रेसिपी बनवू शकता.
कप रवा आणि एक कप पोहे घ्यायचे आहेत. यामध्ये अर्धा कप दही, अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पंधरा मिनिटांसाठी हे भिजत ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनंतर बघू शकता हे छान असं घट्ट झालेलं आहे. यामध्ये पाणी मुरलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. त्याचसोबत अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊयात, जास्त पाणी टाकायचं नाही आणि याचं मिश्रण बनवून घेऊयात. बनवलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची आणि बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तुम्हाला हवा असेल तर आल्याचा थो छोटासा तुकडा तुम्ही खिसून टाकून घेऊ शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एक चमचा खाण्याचा सोडा किंवा इनो टाकून घ्यायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथं इनो वापरलेला आहे.
तर इथे आपलं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती पॅन किंवा तवा ठेवून घ्यायचा आहे नॉनस्टिकचा आणि त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि बनवलेलं मिश्रण चमचा भरून घ्यायचा आणि तव्यावरती हलक्या हाताने पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं जाडसरच टाकून घ्यायचं, जास्त पसरवायचं नाही आणि लो टू मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. वरून पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने आपल्याला भाजायची गरज लागत नाही किंवा याला तेलसुद्धा लावायची गरज लागत नाही. तर विना
तर इथे आपला विना तेलाचा हेल्दी असा डबा बनून तयार झालेला आहे. अगदी झटपट बनतो, सकाळच्या गडबडीत पटकन बनतो. शाळेला उशीर झाला असेल तर तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये पटकन ही रेसिपी बनवून देऊ शकता. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता हे देखील कमेंट्समध्ये मला नक्कीच कळवा. बघू शकता अतिशय सॉफ्ट असे हे बनवून तयार झालेले आहेत. मुलांच्या टिफिनमध्ये दुपारपर्यंत हे छान असे सॉफ्ट राहतात. खोबऱ्याच्या चटणीसोबत तुम्ही टिफिनमध्ये देऊ शकता. आता आपण पाहूया त्यानंतरची पुढची रेसिपी. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी अर्धा तास आधी मूग डाळ भिजवून घेतलेली आहे. तुमच्याजवळ जास्त वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये ही डाळ फक्त दहा ते पंधरा मिनिटांसाठी देखील भिजत ठेवू शकता.
आता भिजवलेल्या डाळीमधून दोन चमचे डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकून छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. वाटलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं मिक्सरचं भांडं खंगाळून पाणी टाकून घ्यायचं, जास्त पाणी टाकायचं नाही. त्यानंतर चॉपर बॉक्समध्ये एक शिमला मिरची, एक कांदा आणि दोन ते तीन छोट्या वाट्या स्वीटकॉर्न टाकून घ्यायचे. अजून भाज्या असतील की जसं गाजर वगैरे त्या देखील तुम्ही इथे ॲड करून घेऊ शकता. छान असं चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली नाही, कारण की आपण लहान मुलांना देखील देणार आहोत, त्यामुळे हिरवी मिरची टाकायची नाही, स्किप करायची. तुम्हाला आवडत असेल, मोठ्यांसाठी बनवत असाल तर हिरवी मिरची नक्कीच टाका. आता ह्या भाज्यामधून एक चमचा भाज्यांचा मिश्रणामध्ये टाकून घेऊयात. एक चमचा हिरवी मिरची आणि आले लसूण यांची पेस्ट टाकून घेऊयात. चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाऐवजी तुम्ही चाट मसाला किंवा आमचूर पावडर वापरू शकता. थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची, छान मिक्स करून घ्यायचं आणि बनवलेलं मिश्रण हे तव्यावरती दोन चमचे टाकून छान पसरवून घ्यायचं आहे. जाडसर पसरवून घ्यायचं. पसरवून घेतल्यानंतर मध्यम आचेवरती झाकून दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये ज्या भाज्या आपण कच्च्या टाकलेल्या आहेत त्या अगदी मस्त शिजतात. दोन मिनिटांनंतर बघू शकता हा उत्तप्पा वरून ड्राय झालेला आहे. आता तेल लावून घेऊयात आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील खमंग असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला खमंग खरपूस भाजून घेतल्यानंतर खाण्यात मस्त लागतो. पहिला उत्तप्पा असल्यामुळे थोडासा तव्याला चिटकतो, यानंतर उत्तप्पे अगदी व्यवस्थित निघतात. बघू शकता मस्त असं भाजून घेतलेलं आहे. आता आपण काढून घेऊयात आणि हिरव्या चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत सर्व करूयात किंवा तुम्हाला जी चटणी आवडते शेजवान चटणी वगैरे त्याच्यासोबत देखील तुम्ही खाऊ शकता. अगदी चवीला एक नंबर लागतो. मुलांना टिफिनमध्ये दिलं तर कळणार सुद्धा नाही की मूग डाळ आणि भाज्यापासून हे बनवलेलं आहे.
आता पाहूयात सगळ्यात शेवटची रेसिपी आणि पटकन होणारी रेसिपी. ज्या दिवशी अगदी आपली तब्येत खराब असते किंवा अगदी जास्तच उशीर झालेला असतं त्यावेळेस तुम्ही ही भाताची रेसिपी नक्कीच देऊन पहा, मुलांना फार आवडेल. नेहमी आपण फोडणीचा भात बनवतो, पण आज
एक वेगळा प्रकार पाहत आहोत. तर चला मग रेसिपी स्टार्ट करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा चिरून टाकून घ्यायचा आहे.
त्यासोबत
सोबत दोन चमचे कच्चे शेंगदाणे, दोन चमचे कांदा लसूण चटणी, तुम्ही त्याऐवजी लाल तिखट देखील वापरू शकता. एक चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे, एक चमचा धने पावडर, एक चमचा जिरे आणि एक चमचा फुटाण्याची डाळ टाकून घ्यायची आहे. आणि यामध्ये आता थोडंसं पाणी टाकून मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मसाला वाटून घेतलेला आहे. आता फोडणी करून घेऊयात. फोडणी करण्यासाठी थोड्याशा तेलामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे व्यवस्थित तडतडवून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाच ते सहा लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आणि थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि छान फोडणी खमंग अशी तडतडवून घ्यायची आहे.
आता जो बनवलेला मसाला आहे तो मसाला यामध्ये टाकून घेऊयात आणि छान तेल सुटूसपर्यंत परतवून घ्या घेऊयात. मसाला कच्चा असल्यामुळे मसाल्याला व्यवस्थित तीन ते चार मिनिटे मध्यम आचेवरती परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर यामध्ये अंडा किंवा पनीर ॲड करायचं असेल तर ते देखील तुम्ही या स्टेजला ॲड करून घेऊ शकता. उकडलेला अंड तुम्ही यामध्ये खिसून टाकून घेऊ शकता किंवा कच्चा अंडा देखील फोडून तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता, जसं फ्राईड राईसला वापरतो त्या पद्धतीने, किंवा तुम्ही पनीर देखील वापरू शकता. बटाटा आवडत असेल तर ते टाकून घेऊ शकता. आता छान मसाला भाजला की यामध्ये मी ते रात्रीचा शिल्लक राहिलेला भात टाकून घेतलेला आहे. आता मंद आचेवरती छान दोन मिनिटे मी यामध्ये मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित असं भात मिक्स झाला की कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. त्याचसोबत तुम्हाला जर गरम मसाल्याचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही अर्धा चमचा गरम मसाला यामध्ये टाकून घेऊ शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. तयार आहे आपला एक वेगळ्या चवीचा वेगळ्या पद्धतीचा फोडणीचा भात. जास्त प्रमाणात शिल्लक भात राहिला असेल, रात्रीचा शिळा भात राहिला असेल तर ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. किंवा तुम्हाला जर मुलांचा डब्बा देण्यासाठी उशीर झाला असेल, वेळ नसेल, डब्यामध्ये भात द्यायचा असेल तर हा प्रकार भाताचा नक्कीच करून पहा. अगदी टेस्टी आणि रुचकर लागतो. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू मैत्रिणीसोबत शेअर करा आणि Karishmas mejwaniला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.